पंचायत राज विकास मंच व अखिल भारतीय सरपंच परिषद यांनी महाराष्ट्रातील वैशिष्ट्यपूर्ण काम करणाऱ्या सरपंच यांचा ग्रामरत्न सरपंच गौरव या पुरस्कारानं गौरविण्यात आलंय. यावेळी महाराष्ट्र राज्यातून 50 सरपंचांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी नाशिक जिल्ह्यातून अनकुटे येथील सरपंच सुनीता बापूसाहेब गायकवाड यांची निवड करण्यात आली व लोणावळा येथे या पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. अखिल भारतीय सरपंच परिषद संस्थापक अध्यक्ष जयंत पाटील व समितीनं ही निवड केली. जयंत पाटील, माननीय आयुक्त व रयत शिक्षण संस्था चेअरमन चंद्रकांत दळवी, इतिहासकार श्रीमंत कोकाटे, जलतज्ञ सतीश खाडे, जल अभ्यासक अनिल पाटील या मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण करण्यात आलंय. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल आमदार मारुतराव पवार, युवा नेते संभाजीराजे पवार, मनोज रंधे, कांतीलाल साळवे, भावराव गायकवाड, विनोद कोळगे, भीमराज गायकवाड, ललिता लेकुरवळे, शिवाजी गायकवाड, निलेश चव्हाण, अनिता बाळासाहेब गायकवाड, शोभा तळेकर, कैलास गायकवाड, सोमनाथ गायकवाड, प्रकाश गायकवाड, बाळू बोंबले, किशोर गायकवाड, प्रवीण बर्डे, महेंद्रभाऊ पगारे, गणेश वाघ, ग्रामसेवक योगिता निर्भवणे, ग्रामसेवक सुभाष गवई आदींसह ग्रामस्थांनी अभिनंदन केलं.